शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आज माहिती देताना टोमॅटो पिकामध्ये जे काही फुगवणचे ग्रेड आहे कोणते वापरले पाहिजे याबद्दल मी माहिती देतोय. व्हिडिओचा आजचा जो बनवण्याचा महत्त्वाचा उद्देश आहे का आज बघितलं आपण हा प्लॉट 49 दिवसाचा झालेला आहे आणि लागवडीपासून आपण मार्गदर्शन करतोय. परिपूर्ण मार्गदर्शन म्हणजे घरचाच प्लॉट आहे. सगळ्यात महत्त्वाचं घरगुती प्लॉट असल्यामुळे आज जर बघितलं आपण सेटिंग अतिशय सुंदर व्हायला लागली. सेटिंग दाखवा त्यांना. जे काय आपण प्रत्येक प्लॉटवर देतोय तेच घरी पण आहे आणि बाहेर पण आहे, प्रत्येकाला योग्यरित्या देतोय. फळ पूर्णपणे मनात बसेल असंच फळ देतोय. तर शेतकरी मित्रांनो या गोष्टी करत असताना जर बघितलं आपण तर त्याचं काय समजा लागवड ते काढणीपर्यंतचं मार्गदर्शन आहे. हे करत असताना काय होतं की हो काही प्रॉब्लेम येतो, फुलकळी फुलकूज होतीये, फुल धारणा होत नाही. अशा पिरियडमध्ये काय करायचं? आता फुगवणचे जो विषय आहे माझा, सर्वप्रथम फुगवण करताना काय करावं लागतं का 60-20चा ग्रेड तुम्हाला वापरायचा आहे, 0-0 05234 वापरायचा आहे, 60, त्याच्यानंतर 0946 आहे, त्यानंतर 04748 04847 आहे. ह्या ज्या काही ग्रेड आहे ह्या तुम्हाला फुगवणसाठी वापरायच्या आहे. मी कोणत्याही कंपनीचं काम घेतलेलं नाही, कोणत्याही कंपनीचं काम करत नाही. जे तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन देतो, त्याच्यातून पूर्ण प्लॉट काढून देतो, हमखास गॅरंटी घेतो. 40,000च्या आत तुम्हाला एकराला खर्च येतोय साहेब, कमी खर्चात तुमचं उत्पन्न काढून देतोय. आणि आज आज माझे काही हजार शेतकरी आज मार्गदर्शनाखाली आहे आणि काही लाख शेतकरी आज माझे व्हिडिओ पाहते. आणि काही असं म्हणतो ना आपण की जसं अर्जुनाला द्रोणाचार्यांनी विद्या शिकवली, पण एकलव्याने फक्त गुरुनी विद्या दिली नाही म्हणून नुसतं त्यांच्याकडे अनुकरण करून आपण विद्या शिकले एकलव्य. तशीच गंमत आज माझ्या काही शेतकऱ्यांची, जे बिचारे माझे व्हिडिओ बघतात, टाइम टू टाइम माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात, त्यांना व्हिडिओ खूप आवडतात आणि ते परिपूर्ण मी काय काय सांगतो त्याचं मार्गदर्शन घेऊन 100% त्यांच्या प्लॉटला सोडतात आणि फायदा झालेले आज भरपूर शेतकऱ्यांचे. असं पण तुम्ही करू शकता. मी असं नाही का पूर्ण पेडच ठेवलेलं आहे, फुकट पण देतोय, पण ते व्हिडिओमध्ये देतोय, ते फक्त तुम्हाला शोधायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फुलकळी सेटिंगला असताना गावठी उपाय काय केले गेले पाहिजे. या टाईप पिरियडमध्ये आता बघितलं खाली बुड सेटिंग झालेली आहे, मधली फळ सेटिंग झालेली आहे आणि अशा कंडिशनमध्ये जर बघितलं आपण तर प्लॉटला आपण काय करतो की सेटिंग पिरियडमध्ये पाणी कमी करतो. तर काय होतं, प्लॉट स्ट्रेसमध्ये येतो, स्ट्रेसमध्ये आला का ऑटोमॅटिक त्याला सेटिंग होते. पण आता वातावरण जर बघितलं तर आमच्याकडे जरी चांदवड तालुक्यामध्ये सारखा पाऊस चालतोय, 8 दिवस झाले गेले 8 दिवसात. या वातावरणात कॉपर स्टेप्टोचे, त्याच्यानंतर स्कोर कवचचे, त्यानंतर कर्जेट कासुबी आणि स्टेप्टोचे स्प्रे, काही जे कॉम्बिनेशन आहे मागच्या व्हिडिओमध्ये मी दिलेलंच आहे, त्यामुळे ठिपका देवी भरपूर कंट्रोलमध्ये. तर ह्या प्लॉटवर बघा तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे केल्यामुळे कोणत्याही प्रकारचा रोग आलेला नाही, कवळे शेंडे भरपूर निघाले, पण कोणत्याही प्रकारे ठिपका गरवा गेरवा काहीच नाही. आता सेटिंगमध्ये तुम्हाला अजून गावठी उपाय करायचा आहे. साधारण 12 अंडी आणि एकरी 5 लिटर दूध किंवा 5 लिटर ताक. तुम्हाला 5 लिटर दूध सोडलं तर अतिशय उत्तम आहे, प्लॉटला खालून सोडायचं आहे. वरून पंपाला एक अंड, ग्लुकॉन-डी पावडर 30 ग्रॅम, जी ग्लुकोज पावडर म्हणतो आपण ती मेडिकलमध्ये मिळते, 30 ग्रॅम, आणि त्याला सोबत जर म्हटलं तर 200 ml दूध किंवा 200 ml ताक तुम्ही फवारणी करा, रिझल्ट तुम्हाला बेस्ट राहतील, फुलकळी चांगली निघाल. त्यानंतर आता जर कंपन्यांची सांगायचं झालं तर कंपन्यांमध्ये येतं तुम्हाला स्वरूपचं फिमिंग्रो येतं, त्यानंतर बायोस्टड कंपनीचं पण कोणतं तरी एक आहे, ते पण बेस्ट रिझल्ट त्याचे. त्यानंतर टाटा बहार आहे, त्यानंतर जर बघितलं लेक्सा आहे वेलॅग्रोचं, त्यानंतर भरपूर कंपन्यांचे जे काही फुलकळी सेटिंगसाठी जे औषध येतात त्यांचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर आपलं जे काही किट वापरत असाल शेतकरी त्यांच्यासाठी आता मी सांगतोय.
ड्रिप ॲप्लिकेशनमधून तुम्ही सोडायचं आपलं मॅजिक पॉवर 1 किलो, त्यानंतर 700 500 ग्राम आणि 13-0-45 साधारण 3 किलो. या ॲप्लिकेशन ड्रिपमधून गेल्यानंतर साधारण तुम्हाला वरून स्प्रे घ्यायचा आहे. टोमॅटो स्पेशल 500 मिली, रोका 250 ग्रॅम आणि बोरॉन 250 ग्रॅम. हे घेतल्यानंतर 1001% प्लॉट पितांबरी व्हरायटी जशी तुमची झेंडूची होती तशी तुमची सेटिंग होईल. आणि सांगितल्या पद्धतीने पाणी तोडायचं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 8 दिवसाला फवारणी करायची, जसं शेड्यूल तसं फॉलो करा. 1001% तुमच्या प्लॉटवर सेटिंग होईल. अशा प्रकारे ह्या प्लॉटची सेटिंग झालेली आहे. तर ह्या ज्या काही मी आज इंटरव्ह्यू टाकतोय, लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलोय, हजारो शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय, काही 100, 150, 200 शेतकऱ्यांचे आज व्हिडिओ येत आहे माझ्या चॅनलवर. तर हे येत असताना कोणत्याही प्रकारे कोणत्याही शेतकऱ्याला चुकीची इन्फॉर्मेशन जात नाही, याचा मला खूप आनंद आहे. प्रत्येक शेतकऱ्याला खूप छान रिझल्ट येत आहे, मला याचा पण खूप आनंद आहे. तुम्हाला देखील मार्गदर्शन घ्यायचं असेल, माझा नंबर आहे खाली किंवा ऑफिसचा नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, प्लॉट रजिस्टर करून घ्या. काही समस्या असली तुम्हाला 100% तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मला धावपळीत राहतो, मला थोडं समजून घ्या. पण तुम्हाला जे काही मला सांगायचं ते व्हॉट्सअपवर सांगू शकता तुम्ही किंवा मॅडमला सांगू शकता, कोणालाही सांगा तुम्ही ऑफिसच्या स्टाफला. स्टाफमधून तुम्ही कोणाला कॉल करा, कोणाला मेसेज करा, काय अडचण नाही. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, 100% तुम्हाला निवारण होईल. तुमची काही फी असेल ती पेड करून घ्या. सगळं व्यवस्थित आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला घ्यायचं आहे आणि द्यायचं काम माझं आहे. टोमॅटो पिकातच नाही, आपण सगळ्या भाजीपाला पिकात करतोय. तुम्हाला जर चांदवडमधून बघत असाल, नाशिक जिल्ह्यातून बघत असाल, मला भेटायची इच्छा असेल तर तुम्ही मला चांदवडच्या ऑफिसला भेटू शकता. चांदवडला माझं मार्केट गेट समोर रेणुका कॉम्प्लेक्सला शॉप नंबर 1ला ऑफिस आहे, तिथं मला तुम्ही भेटू शकता. आणि अधिक माहितीसाठी काही इन्फॉर्मेशन लागली किंवा व्हिडिओ पोहोचवायचा असेल, एक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, दोन पोहोचवा, गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाचा फायदा होईल. ज्याचा प्लॉट स्ट्रेसमध्ये गेलाय, स्ट्रेसमधून बाहेर काढायचा आहे, अशा ठिकाणी त्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना तुम्ही हा कॉन्टॅक्ट द्या माझा, त्यांचा फायदा होईल नक्कीच. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक कमेंट नक्की करा आणि एक लाईक जरूर करा. व्हिडिओ पहिला काढलेला होता, खूप छान होता, पण काही गोष्टींमुळे तो डिलीट करावा लागला, कारण त्याच्यात चार्जिंग नसल्यामुळे माईक डिस्चार्ज झाला आणि आता आम्हाला नवीन व्हिडिओ काढावा लागला, तर थोडाफार बोलण्यामध्ये झालेलं आहे. तर ठीक आहे, काही अडचण असली तर करून घ्या.